हॅलो एव्हरीवन, मी पूजा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मला बऱ्याचशा माझ्या काकूंच्या वगैरे इन्क्वायरीज असतात की घरच्या घरी एकदम साधा सिम्पल मेकअप आम्हाला करायचा असतो. त्यांना फार ब्लश, कॉन्टोर हे सगळं काहीच कळत नाही आम्हाला. एकदम साधा आणि न्यूट्रल मेकअप सांग जे आम्ही सहज करू शकतो. गृहिणी ज्या आहे त्या घरातल्या घरात तयार कसं व्हायचं की ज्या खूप वियर्ड राहतात, स्वतःकडे अजिबात वेळ नसतो त्यांना त्यांच्या स्वतःच्या तयार होण्यासाठी. ठीक आहे, काम आपलंच आहे, आपल्यालाच करायचं आहे, तर आपलं शरीरसुद्धा आपलंच आहे, ते नीटनेटकं ठेवायचं कामसुद्धा आपलंच आहे. तर चला सुरुवात करूया की स्वतःची काळजी, स्वतःच्या चेहऱ्याची काळजी कशी ठेवली पाहिजे. आता स्कि पहिला येतं स्किन टाईप. मी स्किन टाईपवर ऑलरेडी व्हिडिओ केलेले आहे की स्किन टाईप कसा ओळखायचा, प्रोडक्ट कसे निवडायचे. त्याच्याचनुसार मी माझं हे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर इथे यूज करणार आहे. मॉइश्चरायझर काय यूज करायचं, जे आपल्या वयानुसार किंवा कुठल्याही सन डॅमेजमुळे होणारे जे काही प्रो आपल्या स्किनमध्ये होणारे प्रॉब्लेम्स आहे ते हे मॉइश्चर आपल्याला सिक्युअर ठेवतं. मॉइश्चरनी आपली स्किन खूप छान हायड्रेट आणि प्लम्पी राहते. वांग, पिंपल्स या गोष्टींपासून आपला चेहरा सुरक्षित राहतो. त्यामुळे मॉइश्चरायझर करणं अगदी इम्पॉर्टंट आहे. खूप छान असं मॉइश्चरायझर मसाज करायचं आणि दोन मिनटंसुद्धा लागत नाही मसाज आपल्या चेहऱ्यावरती मॉइश्चरायझर अप्लाय करायला, अगदी दोन मिनिटात होतं. त्यानंतर लिप बाम. फक्त आपल्याला लिप बाम हा आपले होठ अगदी मौसूद कसे राहता येईल याच्यासाठी हा लिप बाम. हा नसेल तर हा मी घरो घरी कसा बनवायचा याचा ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंकसुद्धा देईल. अगदी मॉइश्चरायझर होईपर्यंत आपला लिप बामसुद्धा लावून होतो. छानपैकी होठांना मसाज करायची. त्यानंतर हे माझ्याकडं लॅक्मेचं सन एक्सपर्ट म्हणून आहे. हे टिंटेड सनस्क्रीन आहे. याच्यात B B cream plus sunscreen mix आहे, त्यामुळे हे आपल्याला डेली यूजसाठी खूप छान आहे. हे आपल्याला एक इव्हन टोन देतं, सनस्क्रीनचं सुद्धा बेनिफिट्स याच्यातून मिळतात. हे आपल्या स्किनला एक्झॅक्ट मॅच होण्यासारखं लोशन आहे, त्यामुळे हे डेली यूजसाठी अगदी परफेक्ट आहे. तुम्ही याऐवजी बी बी सी सी क्रीमसुद्धा यूज करू शकता डेली वापरासाठी. मी ही कंटिन्युअसली यूज करते. याचा फायदा असा की तुम्हाला एक शेडसुद्धा चेहऱ्यावरती इव्हननेस होतो आणि टिंटेड असल्यामुळं मेकअप झाल्यासारखा सुद्धा वाटतो. तर मी खूप कमी क्वांटिटीमध्ये जेवढं मला सनस्क्रीन आपण फार फार लावतो तेवढी काही लावायची आवश्यकता नाही आहे. अगदी हलकासा बोटाने टॅप, मी कुठले ब्लेंडर वगैरे आज काही यूज करणार नाही, अगदी सोप्या पद्धतीनं करून दाखवणार आहे. अगदी स्मूथली ब्लेंड होतं. तुम्हाला ब्लेंडरची किंवा कुठल्याही याला ब्लेंड करण्यासाठी कुठले प्रोडक्ट आणखी यूज करायचं काम नाही. आपल्या स्किनमध्ये एक्झॅक्ट असं मॉइश्चरायझर प्लस सनस्क्रीन प्लस याच्यात टिंटेड असल्यामुळं एक तुम्हाला फाउंडेशनसारखा ग्लो येतो. पूर्णतः हातानेच ब्लेंड करायचं, काही अशी आवश्यकता नाही आहे ब्लेंडर वगैरे घेण्याची. त्यानंतर मी माझ्याकडे हे ब्ल्यू हेव्हनचं कॉम्पॅक्ट आहे. हे मी डेली यूजसाठी यूज करायला वेगळं ठेवलं आहे. हे याच्यातसुद्धा आपल्याला S P F twenty five आहे, सनस्क्रीनसारखंच हे पण आपल्याला प्रोटेक्ट करतं आणि कॉम्पॅक्ट पावडरमध्ये एक मॅट फिनिशसुद्धा असतं, आपल्याला शाईन कंट्रोल करतं. हा फॉर्म्युला असाच आहे ब्ल्यू हेव्हनचा ऑइल कंट्रोलचा. आपल्याला एक्स्ट्रा ऑइल येत नाही चेहऱ्यावरती आणि कॉम्पॅक्ट हे फुल कव्हरेज असतं, त्यामुळे तुमचं बी बी सी सी लाईट जरी असलं तरी कॉम्पॅक्टने तुम्हाला फुल कव्हरेज मिळतं.
हे ब्ल्यू हेवनचं कॉम्पॅक्ट आपल्या चेहऱ्यावरचं ऑइल कंट्रोल करतो. तर तुम्हाला अशी एक टीप की जेव्हा आपल्याला कॉम्पॅक्ट लावतो तेव्हा आपल्याला एक पहिला लेअर इव्हन टोन लावायचा आहे, म्हणजे एकदम प्लेन लावायचा आहे. आणि त्यानंतर आपले जिथं स्वेट पॉईंट आहे, जसं की घाम जिथं जास्त येतो, जसं की माउथ एरियाजवळ आणि नो रे नोज एरियाजवळ आणि फोरहेडला, तिथे आपल्याला थोडं एक्स्ट्रा पावडर घेऊन तिथं लॉक करायचं आहे. तिथं टॅप टॅप करून थोडा वेळ ठेवायचं, नंतर ते डस्ट आउट करायचं. आणि कॉम्पॅक्ट लावताना नेकसुद्धा विसरायची नाही. मी बघा माउथजवळ कसं कॉम्पॅक्ट लावते, अगदी तसंच प पद्धतीनं थोडंसं एक्स्ट्रा कॉम्पॅक्ट आपल्याला लावायचं. याने काय होतं ना की जो स्वेट येतो ना तो स्वेट कंट्रोल होतो. आणि हे कॉम्पॅक्ट माझं खूप नॅचरल आहे.
एक असं नॅचरल फिनिश चेहऱ्यावर येतो. त्यानंतर येतं लिपस्टिक. आता डेलीसाठी आपण तर लिपस्टिक लावू शकत नाही किंवा जे कोणी लावतात ते फारच छान. ज्यांना कोणाला आवडतं पण डेलीसाठी यूज करायला नाही आवडत त्यांच्यासाठी असे टिंटेड लिपस्टिक येतात किंवा लिप बाम येतात, जे की त्यात पिंक, येलो, ऑरेंज शेड येतात, जिथं की आपल्याला एक असा ग्लो मिळतो. लिपस्टिक लावण्यासारखंच दिसतं पण ते लिपस्टिक नसते, तो लिप बाम असतो. आणि लिप बामचा असा फायदा की होठ नरिशही राहतात आणि टिंटेड असल्यामुळे लिपस्टिकसारखं आपल्याला होटांना सुद्धा सुंदर दिसतात. अगदी लाईट वेट फॉर्म्युला आहे. टिंटेड असल्यामुळे टिंट आवश्यक असतो. टिंट असला की ते आपल्याला एक होटांना असा नॅचरली ग्लो येतो आणि ते छान दिसतात. तर असं घरच्या घरी राहण्यासाठी किंवा पटकन रेडी होण्यासाठी हा खूप सोपा असा मेकअप आहे. त्यानंतर येतं टिकली. ती तुमच्या चॉईसनुसार की तुम्ही कसं तुम्हाला जशी आवडते तशी, कारण की टिकली हा खूप इम्पॉर्टंट रोल असतो मेकअपमध्ये. टिकलीशिवाय कुठलाही आपल्याला मेकअप फायनल होत नाही. जर तुम्हाला का डेलीसाठी काजळ लायनर लावायची जर आवड असेल तर ते, ते सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. किंवा आणखी काही डार्क लिपस्टिक आवडते तर डार्क तुम्ही डेली यूजसाठी कुठे बाहेर जात आहे, तुमचं टीचिंगचं काम आहे की तुम्ही ऑफिस वर्क करतात, त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीने प्रोडक्ट कमी जास्त करू शकतात किंवा लावूही शकता चेहऱ्याला. हा स्पेशली गृ-, गृहिणी ज्या का आहे त्यांच्यासाठी हा स्पेशल मेकअप होता की त्यांना कशातलंच काही कळत नाही, फक्त मेकअप करायचं खूप आवडतं, त्यांच्यासाठी हा स्पेशल असा लुक होता. तर हा लुक कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.